नमस्कार, MAVAL 24 TAAS, मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील इंदोरी ग्रामपंचायत हद्दीमध्ये बिल्डरने ओढ्यावर मोठ्या प्रमाणात भराव टाकलेला आहे आणि पूर्वाश्रमीचा जो शेतकऱ्याचा रस्ता होता तो रस्ता या ठिकाणी खोदून अडवलेला आहे. मावळात नुकतीच पावसाला सुरुवात झालेली आहे आणि जी काही शेतामध्ये असणारी बाजरी आहे ती बाजरी काढण्यासाठी शेतकऱ्याला या ठिकाणी रस्ता ठेवलेला नाहीये. तर मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी शेतकऱ्याला जे काही शेतीसाठी जो रस्ता असतो हा रस्ता त्वरित खुला केला तर बाजरी पीक शेतकऱ्याला काढता येईल. पण बिल्डरनी जो काही पूर्वाश्रमीचा जो ओढा आहे हा ओढा जो आहे यावर भराव केलेला आहे. उद्या भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर ह्या भरावाला पाणी धडकून लगतच्या शेतीमध्ये पाणी साठून शेतकऱ्याचंही नुकसान होणार आहे. तर काय नाव तुमचं आणि काय समस्या आहे?
माझं नाव प्रशांत शेवकर.
हा, तुमची गट नंबर शेती किती आहे? पूर्वी रस्ता होता, आता हे बिल्डरने रस्ता बंद करून ठेवलाय. तुमचं पिकाचं काय?
आमचा गट नंबर 26 आहे. आज आम्हाला बाजरी काढायची होती तर या ठिकाणी बिल्डरने रस्ता खोदून रस्ता बंद करून ठेवला होता.
बर, काय बिल्डरचं नाव आहे?
बिल्डरचं नाव आहे काहीतरी डोंबाळे.
बर, तुम्ही तहसीलदारांकडे तक्रार केलेली आहे का?
हो, आम्ही अर्ज दिलेला आहे तसा. तहसीलदार साहेब पुढच्या आठवड्यामध्ये व्हिजिट करणार आहेत.
बरं, मग मंडल अधिकारी तलाठी यांनी येऊन काय पंचनामा केला का नाही?
पंचनाम्यासाठीच ते पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहेत.
बरं, तोपर्यंत तुमचं बाजरी पीक कुठून आणायचं? बाजरी जर तुमची ही वर्षभराचं पीक आहे, जर बाजरीच निघाली नाही तर खाणार काय? हा प्रश्न तुमच्या समोर नाहीये का?
बरोबर आहे तुमचं, पण आता रस्त्याची अडवणूक केलेली आहे, याच्यासाठी तुम्हीच काहीतरी मार्ग काढा.
तर हे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्याचा रस्ता बिल्डरने अडवलेला आहे आणि या ठिकाणी हा रस्ता खोदून टाकलेला आहे. मग आता ट्रॅक्टर असन किंवा बैलगाडी असन जाणार तरी कशी आणि बिल्डरला कोण पाठीशी घालते? मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी लवकरात लवकर या शेतकऱ्याचा रस्ता खुला करावा, कारण रस्ता खुला नसल्यामुळं शेतकऱ्याचं शेत पीक जे आहे, जे बाजरी आहे ती शेतामध्येच एकतर पावसाने नुकसान झालेलं आहे. आता उघडीप दिलेली आहे म्हणून काढायचं म्हणलं तर ट्रॅक्टर जात नाही किंवा बैलगाडी जात नाही. महाराष्ट्र शासन एकीकडे सांगतं की शेतकऱ्याच्या जे काही पाणंद रस्ते आहेत त्यांचे असणार पाणंद रस्ते खुले करायचे, शेतकऱ्यांना रस्ते द्यायचेत, पण असा जर रस्ता खोदून जर शेतकऱ्याची अडवणूक होत असेल तर शेतकऱ्यांनी शेती कशी करायची? तर या बिल्डरवर महसूल विभागाच्या वतीनं कारवाई होणार का आणि शेतकऱ्यासाठी जो रस्ता आहे तो त्याला केव्हा मिळणार याकडे शेतकऱ्याचं लक्ष लागलेलं आहे. तर काय या संदर्भात काय तुम्ही काय उपोषण करणार आहेत, काय तहसीलदारांना आणखी अर्ज विनंत्या करणार आहेत? लवकरात लवकर तुमचा रस्ता मोकळा झाला पाहिजे.
आम्ही त्यासाठीचा अर्ज तहसीलदार साहेबांना दिलेला आहे.
बर, काय तहसीलदारांना विनंती, लवकरात लवकर रस्ता?
ते लवकरच स्थळ पाणी करण्यासाठी येणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये.
बर, तहसीलदार साहेब स्थळ पाणी करण्यासाठी येणार आहे, पण आता उघडीप आहे. जर उघडीपच्या वेळेस जर आले तर शेतकऱ्याला शेतामध्ये पेरणी करता येईल, काहीतरी करता येईल. बरं, रस्ता अडवला तर शेतकऱ्याची शेती करायची कशी, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.